भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
Ayodhyeत RamMandir झालं आणि जगभरातील रामभक्तांना आनंद झाला. कारण RamMandir भव्य दिव्य बनलं म्हणून Ayodhyeतल्या रामलल्लाचं दर्शन घेण्याची ओढ सर्वांनाच लागली. मुंबईतील 23 ज्येष्ठ नागरिकही रामलल्लाच्या दर्शनासाठी Ayodhyeला निघाले. ते Ayodhyeत पोहोचले. त्यांनी भगवान रामाचं दर्शनही घेतलं. दर्शन घेताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. आयुष्याच्या अखेरीस रामलल्लाचं दर्शन झाल्यानं जीवनाचं सार्थक झालं असल्याचं त्यांना वाटलं. इथेपर्यंत सर्व काही ठीक होतं, पण परतीच्या प्रवासात मात्र त्यांना मनस्ताप सहन करावा लागेल हे त्यांना कुठं ठाऊक होतं. दर्शन झाल्यावर परत घरी पोहोचण्यासाठी त्यांनी स्पाइस जेट कंपनीच्या फ्लाईटचं तिकीट बुक केलं होतं. स्पाइस जेट कंपनीच्या कर्मचाऱ्यांना फोन केल्यावर त्यांनी संध्याकाळी फ्लाईट आहे, 6 वाजेपर्यंत पोहोचा असा निरोप दिला. सर्वांनी हॉटेलचं चेकआउटही केलं आणि Ayodhya एअरपोर्टला पोहोचले. पण तिथं पोहोचल्यावर त्यांना फ्लाईट कॅन्सल झाल्याचं सांगण्यात आलं. तेव्हा मात्र सर्वांना चिंता वाटू लागली. करायचं काय? स्पाइस जेटच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी विचारले असता दुसरी काही सोय आहे का, तर उत्तर आलं, तुमचे पैसे रिफंड करतो, तुम्ही आता जा, इथे थांबवू नका.
कैंसिल हो गया कब बोला?
क्या हम क्या करेंगे?
आया तो डिले.
हमें आप मुंबई भेजो.
हाँ, तो डिले के बाद कैंसिल.
हमें आप कैसे पॉसिबल नहीं है.
I am not concern ना.
नहीं हो तो सब.
तो हम नहीं, आप रिस्पॉन्सिबल. आपने हमारा टिकट क्यों बुक किया था? अभी हम कहाँ पे जाएंगे?
दोपहर से बता रहे हैं.
23 लोग हैं, कहाँ पे जाएंगे?
हम फोटो दिखाओ आपका, डिले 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 दिखा रहे हैं 5 बजे.
5 बजे डिले हो ही नहीं सकता सर.
फिर कितना? हम लोग 4 बजे, 4 बजे, 4:30, 5 डिले.
आप हमें मुंबई भेजिए.
अभी क्या एश्योरेंस है आगे की? ये तो हो गया, अभी आगे की क्या एश्योरेंस दे रहे हैं आप?
क्या मतलब?
मतलब आप क्या कर रहे हैं?
यहाँ ही बैठे रहे.
कुछ नहीं सर, फुल रिफंड.
तो यहाँ
हमें रिफंड नहीं चाहिए, हमें मुंबई भेजो.
नहीं मांगता हम.
हमें मुंबई भेजो.
कौन सा बड़ा बात है?
हमें मुंबई जाना है, हमें मुंबई भेज दो, भेज दो मुंबई हमें.
पैसेंजर जो आए थे उसने फुल रिफंड ही लिया है.
हमें रिफंड नहीं चाहिए, हमें मुंबई जाना, हमारा घर.
नहीं तो
आप कुछ भी करो, टिकट क्यों बुक किया था आपने? टिकट क्यों बुक किया था? 23 सीनियर सिटीजन है, कहाँ पे लेके जाऊंगी उनको मैं?
जब इनका होएगा तो
एयरपोर्ट पर ही है.
हाँ, क्योंकि आप ना खाना दे सकते हैं, ना पीना दे सकते हैं, ना हमें ये करते हैं. ये सीनियर्स कब से बैठे हैं, तो आप हमें अरेस्ट करके लेके जाओ जेल में.
हाँ, चल ना, सब हाँ, 2 दिन उधर डाल दो.
हाँ, वही तो है, एटलीस्ट सेफ तो रहेंगे.
चल देखते भाई.
सर्वांना प्रश्न पडला, कुठे राहायचं, काय करायचं, तर पुरेसे पैसे नाहीत. त्यात एअरपोर्टच्या कर्मचाऱ्यांनी लाईट बंद केली, AC बंद केली. अखेर हतबल झालेल्या प्रवाशांनी न्यूज स्टेट महाराष्ट्राशी संपर्क साधत आपबीती सांगितली.
होटल में जाइए, आप रुकिए.
टिकट क्यों भी बुक किया मतलब?
मैंने नहीं दिया टिकट आपको.
अरे सर, आपने टिकट नहीं दिया तो हमने बुक किधर से किया?
आप एसी चलवा दो भी बैठ.
कैसे एसी? आप एसी बंद करा देंगे, लाइट बंद कराएंगे, कैसे रहेंगे हम लोग? आप कैसे बोल रहे हैं सर? ये हमें पूछ रहे हैं आपने टिकट कैसे बुक किया है?
आपको संगीता हाँ, मेडिसिन में बाद में यानी आपके मेडिकल ऑफिसर को पता होना चाहिए.
फिर से इनका नाम नहीं.
आपका शुभ नाम?
डॉक्टर विनोद वर्मा.
डॉक्टर विनोद. तो आप तो कनेक्टेड हुए थे ना इस सब हॉस्पिटल में?
ठीक है, हम लोग गवर्नमेंट गवर्नमेंट.
मेरे पिताजी भी गवर्नमेंट में थे, चीफ कमिश्नर ऑफ इनकम में, तो हमको सेंट्रल गवर्नमेंट हेल्थ स्कीम से.
हाँ, आपको अगर कोई हमारे बस में नहीं, आपको रिफर कर दिया जाएगा. ठीक है, हायर सेकेंडरी में आपको व्यवस्था होगी, परेशान मत होइए.
अंग्रेजी में कहावत है, मैन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस. ये गॉड नहीं, स्पाइस डिस्पोजेस.
तब्बल 10 ते 12 तास अन्न पाण्याविना त्या ज्येष्ठ नागरिकांची अवस्था केविलवाणी झाली होती. न्यूज स्टेट महाराष्ट्राने हा सर्व प्रकार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितला आणि चक्रच फिरली. उपमुख्यमंत्र्यांनी लागलीच आपल्या अधिकाऱ्यांना सांगून त्यांच्या परतीची व्यवस्था केली. रात्री राहण्याचीही सोय केली.
सर, देवेंद्र सर आणि न्यूज चॅनलच्या विलास सरांची जर आम्हाला हेल्प नसती झाली तर आज आम्ही भरपूर मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसलो असतो किंवा मेडिकल इमर्जन्सी पण झाली असती.
Ayodhya एअरपोर्टवर अडकलेल्या सर्वांना सकाळी टप्प्याटप्प्याने मुंबईकडे रवाना करण्यात आलं. या सर्व मदतीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप नेते प्रेम शुक्ला यांनी जातीनं लक्ष दिल्यामुळे त्या ज्येष्ठ नागरिकांची चिंता दूर झाली. मुंबईत पोहोचल्यावर सर्वांना हायसं वाटलं.
11 घंटे स्पाइस जेट ने जो अचानक टिकट कैंसिल किया, उसकी वजह से हम Ayodhya एयरपोर्ट पे 11 घंटे हमें रुकना पड़ा. जिसे बंधक बनाते वैसे हम 11 घंटे विदाउट पानी, खाना, कल दोपहर 3 बजे से लेके रात को 1 बजे तक थे। स्पाइस जेट ने हमें अवॉइड करने के लिए हर एक कोशिश की और जो सीनियर सिटीज़न हमारे साथ थे, 23 सीनियर सिटीज़न, वो बहुत प्रॉब्लम में आ चुके थे, बीपी हाई हो रहा था। स्पाइस जेट ने अचानक टिकट कैंसिल किया और वो किसी भी सवाल का जवाब नहीं दे रहे थे और ना हमें टिकट दे रहे थे। तो उसके बाद फडणवीस सर और न्यूज़ स्टेट इंडिया ने हमें हेल्प किया और हम यहाँ तक आज मुंबई पहुँच चुके हैं। तो फडणवीस सर का धन्यवाद।
मुंबईत परतल्यावर सर्वांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. तर पुन्हा एकदा महाराष्ट्राला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संवेदनशीलचा अनुभव झाला.
म्हणजे रात्री 12पर्यंत आम्ही एअरपोर्टवर ओरडा हल्ला बोल चाललेला असताना तिकडे आम्ही होतो. आम्ही सगळे सिनियर सिटीजन असल्यामुळे हां, आम्हाला भयंकर मनस्ताप दिला आहे.
जय श्रीराम करूया.
तर ते आता हां, ते ही आमच्या मॅडम सुषमा मॅडम आणि चंदा मॅडम यांच्यामुळे आज आम्ही घरी पोचलो.
तुमच्यामुळे आम्ही
नमस्कार.
आणि नाही आणि अत्यंत आनंद होतो की आम्ही आमच्या घरी घरी आले, मुंबईत आल्यासारखं, म्हणजे आम्ही अगदी सुखरूप आलेले आहोत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना आमचे खूप खूप आभार.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
Bureau report, news state Maharashtra.